ठीक आहे. कलोडे आरोग्य अधिकारी कलोडे, आरोग्य अधिकारी कलोडे, आरोग्य अधिकारी कलोडे, कलोडे हटाओ, झोन बचाओ.
अयोध्यानगर परिसरातील जंबोदीप नगरमध्ये उघड्या नाल्यांवर स्लॅब नसल्याने तीन रस्ते गेल्या तीन महिन्यांपासून बंद आहेत. नाल्यात दोन महिन्यांपासून गटाराचे पाणी वाहत असून आरोग्य निरीक्षक कलोडे नागरिकांना उद्धट बोलत असल्याचा आरोप आहे. या समस्यांवर उपाय न झाल्याने भाजप नेते परशु ठाकूर आणि नगरसेविका रुपाली ठाकूर यांच्या नेतृत्वात नागरिकांनी आंदोलन छेडले. कामात दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करत आठ दिवसात स्लॅब बसवण्याची आणि दोन दिवसात गटार पाणी बंद न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
नगरचा नाला आहे, जंबूदीप नगरच्या अयोध्यानगर भागाला हा नाला आहे. हा नाल्याला तुम्ही बघू शकता, हा नाला तीन महिन्यापासून तीन महिन्यापासून यांनी हा नाला बनवला, एवढा पॅच, आणि याच्यावर स्लॅब नाही. ही परिस्थिती बघा नाल्याच्या जवळची कशी आहे. हे नागरिकांचे घर आहे, याच्यातून हा पाणी जो दिसत आहे हा गटरचा पाणी आहे. त्या गटरच्या पाण्यात दोन दोन महिन्यापासून गटरचा पाण्याचा वास नागरिकांना सहन करावा लागत आहे. हा येणारा रस्ता साई मंदिर जवळून येणारा मेन मार्ग आहे, त्याच्या मधात हे ऑब्स्टिकल, हे माती पडलेली आहे. दोन महिन्यापासून हे पोकलँड इथे उभं आहे आणि इकडे दाखव, इकडून फिरव असा हा रस्ता. दोन महिन्यापासून हा रस्ता बंद करून ठेवला आहे. स्वतः कमिशनर साहेबांनी बैठक घेतली, स्वतः कमिशनर साहेब या बैठकीला झोनमध्ये आले, त्यांनी या विषयावर अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि ताबडतोब काम करायला सांगितलं. माननीय आमदार मोहनभाऊ मते यांनी या विषयावर बैठक घेतली, अधिकाऱ्यांना काम करायला सांगितलं, तरीही अधिकाऱ्यांच्या कानावर जू रेंगत नाहीये, कोणतंही हलचल या ठिकाणी होत नाहीये. नागरिक त्रस्त झालेले आहे. या परिसरातील हे नागरिक उभे आहे. आता नागरिकांना आंदोलन शिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाहीये. तीन रस्ते बंद आहे. या घाणेरड्या नाल्यात जो पाणी वाहत आहे त्याच्या दुर्गंधीमुळे आजार पसरत आहे. ह्या आमच्या आजीबाई इथे राहतात, ह्या आजी आमच्या या नाल्यात पडता पडता वाचल्या, यांचा जीव जीव जाणार होता. तुम्ही सांगा, तुम्ही पडल्या,
हो, मी पडली होय, पडत होती.
वाचवलं तुम्हाला?
थोडस थोडशाने वाचली, जरा धरून ठेवली म्हणून वाचली.
मग इथे अपघात होईल, एखाद्याचा जीव जाईल तेव्हा प्रशासन जागा होणार आहे का? दोन वर्षापर्यंत हा नाला असाच रस्ता बंद करून ठेवण्यात आला होता. दोन वर्ष, दोन वर्ष म्हणत आहे मी. आणि त्याच्यानंतर दोन वर्षानंतर थोडंसं तातूर मातूर काम केलं, एवढं बनवलं आणि पुन्हा तीन महिन्यापासून यांनी आता ह्या नाल्याला, ह्या रस्त्याला सगळं बंद करून ठेवलं आहे. मी प्रशासनाला, महानगरपालिकेला ही शेवटची चेतावणी देत आहे, जर या नाल्याचं काम या आठवड्यात पूर्ण झालं नाही तर हनुमान नगर झोनपासून आम्ही एन एम सीच्या मुख्य कार्यालयापर्यंत आंदोलन करू आणि याचं जबाबदार फक्त प्रशासक राहील, फक्त प्रशासक.